राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विधिमंडळ गटनेते डॉ.जितेंद्र आव्हाड यांनी गुरुवारी राबोडी परिसराचा दौरा केला. ठाणे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विधिमंडळ गटनेते डॉ.जितेंद्र आव्हाड यांनी गुरुवारी राबोडी परिसराचा दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी कब्रस्तानची पाहणी केली. तसेच विविध नागरी सुविधांचीही पाहणी केली. विशेष म्हणजे या दौऱ्यात अनेक अबालवृद्धांनी डॉ.जितेंद्र आव्हाड यांना थांबवून आपल्या समस्या आणि अडचणी सांगितल्या. तर डॉ. आव्हाड यांनी देखील त्या समस्यांचे उपस्थित अधिकाऱ्यांकडून तात्काळ निवारण करण्याचा प्रयत्न केला. 15 दिवसांनी आपण पुन्हा येथे येणार आहोत. येथील परिस्थिती सुधारण्याची अपेक्षा ठेवतो, असे म्हणत प्रशासनाला गर्भित इशारा आमदार जितेंद्र आव्हाड यांनी दिला. तसेच जमील शेख खून प्रकरणातही एक आका असल्याचे त्यांनी सांगितले. राबोडी येथे काही वर्षांपूर्वी गोळी घालून ठार मारण्यात आलेल्या जमील शेख यांच्या कुटुंबियांची आमदार जितेंद्र आव्हाड यांनी भेट घेतली. त्यावेळी जमील शेख यांच्या दोन्ही मुलींनी आणि पत्नीने आपली कैफियत डॉ.जितेंद्र आव्हाड यांच्यासमोर मांडली. त्यावर जमील हा खूप चांगला कार्यकर्ता होता, त्याच्या मुलींच्या मागे आपण उभे आहोत, असे म्हणत आमदार जितेंद्र आव्हाड यांनी शेख कुटुंबियांना आश्वासित केले. तर प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना ते म्हणाले की, जमील शेख खून प्रकरणाची चौकशीच झालेली नाही, त्यामुळे फेरचौकशीची मागणी करताच येत नाही. आधी जमीलच्या खुनाची सखोल चौकशी व्हायला हवी. या प्रकरणात पोलीस आणि गुन्हेगार यांचा हातमिळवणी झालेली आहे. त्याशिवाय गुन्हेगार सुटूच शकत नाही. या खुनातही एक आका आहे. पण 50 खून करणारा वाल्मिक कराड जेलमध्ये गेला आहे. त्याच्यापेक्षा मोठा गुन्हेगार हा नाही. तो पण आता आत जाईल. या प्रकरणात तपास करणाऱ्या एका अधिकाऱ्याची बदली करण्यात आली आणि त्याचे स्टेटस ठेवण्यात आले होते. त्यामुळे आपलीही बदली होईल या भीतीने अन्य अधिकारी या केसमध्ये हात घालत नाही, असा आरोपही आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला. या दौऱ्यादरम्यान एक वृद्धेने डॉ. आव्हाड यांना थांबवून रस्ता रुंदीकरणात आपल्या दोन घरांपैकी एक घर पूर्णपणे बाधित झाले आहे, मात्र आपणाला त्याबाबत नुकसान भरपाई देण्यात आलेली नाही, असे सांगितले. त्यावर आमदार आव्हाड यांनी तात्काळ ठाणे महानगरपालिका अधिकाऱ्यांना फैलावर घेतले.
आज माझी पहिली फेरी आहे, त्यामुळे मला कब्रस्तानच्या बाबतीत खूप तक्रारी आलेल्या होत्या आणि कब्रस्तानची आत्ताची परिस्थिती पाहता नक्कीच कब्रस्तानमध्ये काही साफसफाई, काही व्यवस्थित करण्याची गरज आहे आणि ते मी आता बघून गेलेलो आहे. अजून 15 दिवसानंतर परत येईन आणि तोपर्यंत ते कब्रस्तान साफ झालं असेल अशी आशा बाळगतो.
जमील शेख यांच्या कुटुंबियांची भेट घेतली त्यांनी.
आपल्याकडे
न्यायाची मागणी केलेली आहे.
जमील शेखच्या बाबतीत जी काही चौकशी झाली त्या चौकशीमध्ये आणि चार्जशीट जी टाकण्यात आली आहे त्याच्यामध्ये मी चार्जशीट पूर्ण वाचली आहे. मी फार समाधानी नाही. पोलिसांनी गुन्हेगारांशी हातमिळवणी करून ही केस रफादफा केली. पूर्णपणाने पोलीस आणि गुन्हेगार जे आहेत त्यांची हातमिळवणी झाली
सर, या संदर्भामध्ये गृहमंत्र्यांची पुन्हा एकदा भेट घेणार आहेत, मुख्यमंत्र्यांची घेणार आहात का? आणि या प्रकरणाची पुन्हा चौकशी करण्याची
नाही. पुन्हा चौकशी ज्यांची चौकशी म्हणजे त्या चौकशीला अर्थच नव्हता. कुठली चौकशी आणि कोणी केली चौकशी? चौकशीच झालेली नाही. आणि चौकशी झाली नसल्या कारणाने त्याची फेर चौकशी मागण्याची काही कारणच नाही ना. Under section 173(8) the case is still open. अजूनही केस उघडी आहे
त्या येत्या काळामध्ये न्याय मिळेल शेख कुटुंबियांना?
अशी आपण अपेक्षा बाळगूया. पण ज्या पद्धतीने पोलीस वागतायत त्या पद्धतीने न्यायाची अपेक्षा करणं चुकीचे आहे.
यामागे कोण आहे असं
जो कोणी असेल तो, असं आहे की वाल्मिक कराड आणि हे सगळे आतमध्ये जाऊ शकतात का त्यांच्यापेक्षा तर म्हणजे मला नाही वाटत 50-60 फूट केली खून केलेला माणूस येते. 50-60 फूट खून केलेला माणूस पण गेला ना आतमध्ये. न्यायाचे हात खूप लांब असतात आणि जनतेची ताकदही खूप मोठी असते, त्यामुळे जनतेची ताकद उभी राहील. आता
ज्याप्रमाणे याच्या पोलीसच्या प्रकरणामध्ये धोका होता, तर या
इथे पण आका आहे ना, आकाशिवाय मर्डर होतो काय? असा मर्डर, एक गोळी लागते ठाक, माणूस मेला आणि अजूनही केसचा उलगडा होत नाही. आणि त्याच्यात एका पोलीस इन्स्पेक्टरची बदली अशी रातोरात केली जाते आणि मग त्या बदलीचा आदेश स्टेटसवर ठेवला जातो. पोलीस आहेत का तुम्ही?
नाही नाही
रातोरात केला जातो. नाही असेल तर हे पण ऐका मी जे बोलतोय. आणि मग पोलीसची बदली होते, खतम केस. सगळ्यांना वाटायला लागते आपली पण बदली होईल, आपण या केसमध्ये हात घातला तर. मग कुठलाच पोलीस हात घालायला तयार नाही.
सर, उद्या अमित शहा महाराष्ट्र दौऱ्यावरती आहेत. महाविकास आघाडीतील खासदार कोण मोठं भूकंप महाराष्ट्रात
हं?
खासदार कोण
अहो महाराष्ट्राचं काय वाटोळ होतंय ते बघा. खासदार एवढं प्रचंड बहुमत मिळालंय. काय चालू आहे महाराष्ट्रात? एकतरी फाईल हलते अजून. म्हणजे एका आकाच्या विरोधात एवढा पुरावा मिळाल्यानंतर त्या आकाला काकासारखा घरी नाही पाठवला, त्या आकाला अजूनही मांडीवर बसवलाय. काय झालं सोमनाथ सूर्यवंशीजी? सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळणार का नाही मिळणार? काय झालं अक्षय शिंदेचं? अजून केस का नाही दाखल केली पोलिसांनी? जर न्यायालयाने सांगितलं की हा खोटं आहे सगळं, हे प्रकरणच खोटं आहे, तर अजून पोलिसांनी 48 तास होऊन गेले हायकोर्टामध्ये होऊन, अजून गुन्हा का नाही दाखल केला? इथे एवढा राजकीय हस्तक्षेप आहे पोलिसांमध्ये की इथे गुन्हेगारी करणाऱ्याला आळाच बसू शकत नाही. मात्र ज्याला टार्गेट करायचंय.